नमस्कार मित्रांनो, दिनांक 3 जुलै 2025 रोजी गुरुवारी रील स्टार आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात फेमस असलेला आणि मिलियन्समध्ये फॉलोअर्स असलेल्या आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर सर्वजण आश्चर्यचकित आहेत. आक्या बनसोडे दररोजप्रमाणे आपल्या यू मेन्सवेअरवर होता, तेव्हा त्याच्यावर एकूण 3 जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. यामध्ये आक्या बनसोडेच्या डोक्यावर आणि पूर्ण शरीरावर धारदार शस्त्रांनी वार केल्याने आक्या बनसोडेची प्रकृती खालावलेली आहे. त्यामुळे त्याचे मिलियन्समध्ये फॅन्स असलेले चाहते आता आक्या बनसोडेवर कशामुळे एवढा भयानक हल्ला झाला याविषयी विचारत आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री तिघे अचानक आक्या बनसोडेच्या यू मेन्सवर दाखल झाले आणि आक्या बनसोडेशी शिवीगाळ करू लागले. शिवीगाळ करताना थांब तुझा गेमच करतो असे म्हणत या तिघांनी आक्या बनसोडेच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठावर तसेच पायाच्या मांडीवर वार केले. आक्या बनसोडेला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. हल्ल्यानंतर आक्या बनसोडेला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्याच्या अंगावर गंभीर जखमा असून सध्याच्या स्थितीत त्याच्यावर उपचार सुरू आहे. आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर तात्काळ वाघोली पोलिसांनी खराडी येथे राहणाऱ्या अनिकेत दीपक वानखेडे, प्रवीण गोविंद माने आणि त्याच्या संगत असलेल्या दुसऱ्या एका तरुणाला अटक केली आणि यामागे काय कारण आहे याची विचारणा केली जात आहे. या हल्ल्यात आक्या बनसोडेच्या डोक्यावर धारदार शस्त्राने हल्ला केल्यानंतरचे त्याचे काही फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. कदाचित अनेक जणांनी ते फोटो पाहिले देखील असतील. पण आक्या बनसोडेवर नेमकी कोणत्या मूळ कारणावरून प्राणघातक हल्ला करण्यात आला याची अजून पुष्टी झाली नाही. पण याविषयी माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटते, रील स्टार आक्या बनसोडेवर कशामुळे हल्ला झाला असेल, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.